नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे ते म्हणजे भाताचा एक वेगळा प्रकार केलाय. म्हणजे आजचा जो भात आपण बनवलेला आहे तो म्हणजे मोड आलेला Valacha Bhat किंवा मोड आलेल्या वालाचा मसाला भात सुद्धा तुम्ही याला बोलू शकता. खूप छान होतो. अगदी हा भात बनवल्यावर तुम्हाला दुसरी काही भाजी वगैरे बनवायची गरज नाही, एवढा सुंदर होतो. तर नक्की बनवून बघा. या अगोदर आपण भाताचे वेगवेगळे प्रकार केलेले आहेत, सर्वांची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर नक्की तुम्ही पाहत राहा अनोखी चव चॅनल. मग वेळ न घालवता आपण हे आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
Valacha Bhat बनवण्यासाठी मोड आलेले वाल एक वाटीभर घेतलेले आहेत. याला चांगले मोड आले की पाण्यामध्ये टाकून ठेवायचं, म्हणजे पटकन सोलले जातात. असे एक एक सोलायला गेलं तर पटकन सोलत नाहीत, पाण्यात टाकले की पटापट निघतात. म्हणून हे अशा पद्धतीने तुम्ही पाण्यात टाका आणि सोलून घ्या. अशा पद्धतीचे कोणतेही भाताचा प्रकार करायचा असेल ना तर सुटसुटीत होणारा कोणताही तांदूळ घ्या. मी ते बासमती तांदूळ एक वाटीभर घेतलेला आहे. या बासमती तांदळामुळे भात सुटसुटीत होतो आणि दिसतोही छान, फुलतो मस्त. आता हा तांदूळ पहिला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, पहिले धुवून घेऊया. तांदूळ कधी पण हा स्वच्छ धुवून घेतला की कमीत कमी अर्धा तास तरी हा तांदूळ भिजत घालायचा. भिजत घातल्यामुळे भात पण पटकन होतो आणि छान असं फुलला जातो. आता एक ते दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये पाणी ओतूया आणि अर्धा तास तरी भिजत घालूया. तांदूळ अर्धा तास भिजतोय तोपर्यंत आपण ह्या भातासाठी जो मसाला लागतो तो तयार करून घेऊ. सहा ते सात पाकळ्या लसूण घेतलेला आहे. लसूण थोडा जास्त घातला की भात छान होतो. दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तुकडे करून घ्यायचे आहेत, थोड्या लांबट मिरच्या आहेत. आणि कढीपत्त्याची पानं पाच ते सहा घेतलेली आहेत. छान चव येते ह्या भातामध्ये. आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. जर तुमच्याकडे जिरा पावडर वापरणार नसेल तर ह्या मसाल्यासोबत तुम्ही जिरे पण वाटून घेऊ शकता. पाणी न घालता मसाला वाटून घ्यायचा आहे. तर मसाला मी वाटून घेतलेला आहे, एकदम ड्राय मसाला वाटायचा म्हणजे छान लागतो भात. आता कसं बनवायचं ते बघूया. आपण कढईमध्ये बनवणार आहे. तीन ते चार चमचे तेल घ्यायचं आणि कडकडीत गरम करून घ्यायचं. भात बनवण्यासाठी आपण इथे खडे मसाले घेतलेले आहेत. एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, एक मोठी वेलची, दोन छोटी वेलची घेतली आहेत, तीन लवंग आणि तीन मिरी घेतलेले आहेत. आपण तेलामध्ये टाकून घ्यायचं, छान स्मेल येतो. आणि भात तयार झाला की तुम्ही हे खडे मसाले बाजूला करू शकता. एक तेजपत्ता घेतलेला आहे, मोठा होता त्यामुळे तुकडे करून घेतलेले आहेत. तेल गरम झालेलं आहे. आता आपण पहिला तेजपत्ता आणि बाकीचे खडे मसाले टाकून घेऊया. फक्त या स्मेलनीच भात खूप छान होतो. हे खडे मसाले, तेजपत्ता.
त्यानंतर पाव टीस्पून हिंग घ्यायचं आहे, हिंग पण तेलामध्ये भाजून घ्यायचा. आणि कढीपत्त्याची पानं पाच ते सहा घेतलेले आहेत, आपण मसाल्यामध्ये सुद्धा वाटून घेतलेले आहेत. अर्धा चमचा जिरे घ्यायचे, तेलामध्ये छान असे फुलू द्यायचे. पाव चमचा मोहरी घेतलेली आहे, ती पण तेलामध्ये छान फुललेली आहे. आता याच्यामध्ये आपण चिरलेला एक कांदा घ्यायचा, म्हणजे एका कांद्याची मी स्लाइस करून घेतलेला आहे, तुम्ही बारीक चिरून घेतला तरी चालेल. आता भाजून घेऊया. कांदाही आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजायचा नाही आहे, थोडासा भाजून झाला की याच्यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते भाजून घ्यायचं. ह्या भातासाठी मसाले पण खूप वापरले नाही आहेत, थोड्या मसाल्यामध्ये पण भात हा चविष्ट खूप होतो. नक्की अशा पद्धतीचा भात बनवून बघा. आता मसाला छान भाजून घेऊया, त्याच्यासोबत उरलेला कांदाही छान भाजून होईल. आता मसालाही भाजून झालेला आहे. एक पिकलेला टोमॅटो घ्यायचा, तो बारीक चिरून घेतलेला आहे. आता भाजून घेऊया तेलामध्येच. टोमॅटो परतून झाला की थोडंसं याच्यावरती मीठ टाकायचं, म्हणजे पटकन टोमॅटो मॅश पण होतो आणि शिज शिजला जातो लवकर. आणि याच्यावरती झाकण ठेवायचं मिक्स करून झालं की, म्हणजे टोमॅटो शिजतो. स्लो गॅसवरती शिजवायचा. स्लो गॅसवरती आपण टोमॅटो छान शिजवून घेतलेला आहे. आता परतून घेऊया आणि बाकीचे आता पावडर मसाले टाकून घेऊया. पावडर मसाल्यांमध्ये धना जिरा पावडर अर्धा चमचा घेतलेले आहे, हळद अर्धा चमचा घेतलेले आहे आणि तिखटसाठी आपण हिरवी मिरची पण वापरलेली आहे आणि कांदा लसूण मसाला एक चमचाभर घेते. तुमच्या घरी जो साठवणीचा मसाला असेल तो वापरू शकता किंवा तुम्ही मिरचीची पावडरही वापरू शकता. आता सगळं मिक्स करून घेऊया. आपण मिरची दोन घेतल्या त्याच्यामुळे मी तिखटचं प्रमाण कमी केलेलं आहे, तुमच्या आवडीनुसार तिखटचं प्रमाण कमी जास्त करा. आता जे मोड आलेले वाल आहे ते आता ह्या मसाल्यामध्ये टाकून परतून घ्यायचं. आपण याच्यावरती वाल टाकले की लगेच पाणी ओतायचं नाही, कारण मिक्स करून झालं की याच्यावरती झाकण ठेवायचं आणि स्लो गॅसवरती थोडा वेळ आपण असंच वाफेवर शिजू द्यायचं. पाणी न टाकता आपण हे वाल थोडा वेळ शिजवून घेतले, पूर्ण गीर केलेले नाहीत कारण नंतर भातामध्ये सुद्धा शिजणार आहेत. पण थोडंसं असं वाफेवर शिजवलं की चव पण छान येते भाताची. आता जो आपण तांदूळ धुवून घेतलेला होता, अर्धा तास आपण भिजवून घेतला, तो तांदूळ आता ॲड करायचा. सगळं पाणी काढून घ्यायचं आणि मग तांदूळ याच्यामध्ये ॲड करायचा.
आता परतून घ्यायचं पहिलं व्यवस्थित सगळ्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आणि याच्यामध्ये पाणी ओतायचं. तर पाणी टाकताना गरम पाण्याचा वापर करायचा, म्हणजे परफेक्ट प्रमाण घेतलं तर परफेक्ट भात पण तुमचा तयार होईल. दुसऱ्या गॅसवरती मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. आणि पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं, एक वाटीभर तांदूळ घेतलाय तर दुप्पट पाणी याच्यामध्ये ओतायचं जर सुटसुटीत भात तुम्हाला पाहिजे असेल तर. तर पण गरम पाणी घ्यायचं, एकदम कडकडीत गरम झालेलं पाणी आहे. आता दोन वाटी घेतलेलं आहे. मी तुम्हाला दाखवण्यासाठी वाटीमध्ये घेते, हाताला भाजतंय माझ्या, तरी पण मी पाणी किती घेतलं दाखवण्यासाठी मी हातात घेऊन दाखवते. दोन वाट्या पाणी घेतलं आणि याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकायचं आणि खळखळून उकळी येऊ द्यायचे. उकळी येईपर्यंत आपल्याला गॅस हा हायच ठेवायचा आहे. मीठ टाकून झाल्यावर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि खळखळून उकळी आणायचे. खळखळून उकळी येईपर्यंत वाट बघूया. भाताला हे छान अशी खळखळून उकळी आलेली आहे. आता गॅस आपण स्लो करायचा. ही जी पुढची सगळी प्रोसेस आपण स्लो गॅसवरती करणार आहे. झाकण ठेवायचं आणि हे भात स्लो गॅसवरती मस्त शिजतो. पुन्हा तुम्हाला एक्स्ट्रा पाणी टाकायची अजिबात गरज नाही आहे. भात जर तुम्हाला सुटसुटीत हवा असेल तर असं प्रमाण तुम्हाला घेणं गरजेचं आहे, म्हणजे भात तुमचा चांगला शिजेल. एक वाटीसाठी दोन वाटी पाणी घ्यायचं, स्लो गॅसवरती शिजवून घ्यायचा. आपण स्लो गॅसवरती हा भात शिजवून घेतलेला आहे. तुम्हाला मी मिक्स करून दाखवते. बघा छान सुटसुटीत आपला भात तयार झालेला आहे. जरी थोडासा तुम्हाला आता ओलसर वाटला तरी ना तुम्ही झाकण ठेवायचं, गॅस बंदच ठेवायचा. आणि जेवायच्या वेळी तुम्ही हा ओपन करा, आपोआप हा भात फुललेला असतो का त्या वाफेने भात शिजून जातो. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं आणि एका साईडला ही कढई ठेवून द्यायची आणि थोड्या वेळाने तुम्ही भात बघा कसा झालेला आहे. मी तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे. आपण मगाशी ज्यावेळी भात पाहिलेला होता, गॅस बंद केला, त्यावेळी थोडासा ओलसर वाटत होता. आता झाकण ठेवून मी अशीच कढई एका साईडला ठेवलेली होती. आता भात कसा झाला आहे ते बघा, कसा मस्त सुटसुटीत हा भात तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीचा भात तुम्ही सुद्धा बनवून बघा. वेगवेगळ्या भातांचे प्रकार तर मी खूप सारे तुम्हाला दाखवलेले आहेत. तर तुम्ही Valacha Bhatसुद्धा बनवा आणि आजची भाताची रेसिपी कशी वाटली ते सुद्धा मला सांगा. आपण आता तयार केलेला भात एका प्लेटमध्ये सर्व करूया. मस्त या अगोदर आपण वाटाणा भात बनवलेला आहे, त्याला इतका छान तुम्ही लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचं नेहमीप्रमाणे खूप खूप धन्यवाद.
मग कसा वाटला तुम्हाला आजचा मोड आलेला Valacha Bhat? जर आवडला असेल तर नक्की बनवताय ना, तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा आणि वेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.